मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजच्या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी, व्हिडिओ प्रारंभ करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे शुभ मंगल सावधान. रामदास स्वामींनी हा शब्द प्रथम उच्चारलेला आहे. तो आजच्या स्थितीत, वर्तमान स्थितीमध्ये आपण जर बघितलं तर फार आपल्याला सावध करण्यासाठीच हा त्यांनी दिलेला इशारा आहे. त्यांनी दिलेली ही सूचना, त्यांनी दिलेलं हे वाक्य, त्यांनी दिलेले हा शब्द, त्यांनी दिलेले हे मार्गदर्शन आज आपल्या जीवनायुष्यात शंभर टक्के सत्यतेत उतरता येत आहे. आता शुभमंगल सावधान म्हणत असताना रामदास स्वामींनी विवाह केला नाही हे जरी सत्य असलं तरी जे विवाह करतात त्याच्या त्यांच्यासाठी हा अमूल्य असा मंत्र आहे. शुभमंगल, शुभमंगल करण्यापूर्वी आपण सावध राहा असा इशारा त्यांनी आपल्याला दिलेला आहे. कारण आज जर आपण वर्तमानपत्र उघडलं तर आपल्याला वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या अशा दिसतात की संसारामध्ये जे मतभेद होऊन राहिले मोठ्या प्रमाणावर, पत्नीमार्फतही क्रूरता आता दिसून येऊ लागलेली आहे, पतीमार्फतही क्रूरता आपल्याला संसारामध्ये दिसून येऊ राहिलेली आहे. आतापर्यंत संसार हा सुखाचा होत होता, परंतु आता संसार सुखाचा कितपत होतो याबद्दल एक प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. आज वर्तमानपत्रात काही घटना आपण जर बघितल्या तर घटस्फोटाच्या घटना तर ह्या असतातच, परंतु त्याबाबत जीव घेणाऱ्या घटना पण असतात. पुरुषाकडून स्त्रिया जाळल्या जातात, सासू सासऱ्याकडूनही त्रास दिला जातो, पण एवन ह्या कृती आपण आज पावतर पाहतो. परंतु नवीन आता असंही बघायला मिळत आहे की पत्नीमार्फत पतीचा खून करणे, पत्नीला विष देणे, पत्नीला झोपेत ठेवून इतरत्र व्यभिचार करणे अशा घटना आपल्या वर्तमानपत्रातून आपल्याला वाचावयास मिळतात आणि या सत्य घटनेने आपल्याला जीवाचा थरकाप उडतो. म्हणून आपण विवाह करताना किती सावधानता बाळगली पाहिजे हे लक्षात घ्यायला पाहिजे.
याबाबत आपल्याला विज्ञान कुठलंही सहाय्य करणार नाही, परंतु ज्योतिषशास्त्र मात्र आपल्याला यापासून पुरेपूर संरक्षण देण्याचा प्रयत्न करेल, मार्गदर्शन करेल आणि आपल्याला <clears throat> संसार सुखाचा करून देण्याला मदत करेल आणि आपला शंभर टक्के विवाह संसार आपल्याला पतीपत्नीमधले सौख्य, प्रेमादर, आदर, सन्मान यासोबत सासू सासऱ्यांचासुद्धा आपल्याला या ठिकाणी समावेश करावा लागेल. संसार हा केवळ पतीपत्नीचा असतो असं नव्हे, संसारामध्ये सासू सासऱ्यांचं अमोल स्थान असते, ते उच्च दर्जाचं स्थान असते आणि आज या स्थानाला धक्का लावण्याचा प्रयत्न होतो आहे. पुष्कळशे मुलीकडचे लोक म्हणतात की आम्हाला सासू सासरे नको, लग्नापुरते चालतील. काहींचं भाष्य असं असते की आम्हाला फोटोपुरते चालतील, इतरत्र चालणार नाही. म्हणून असे जे वाक्य येतात आणि हे अशी जी मुलींना वागणूक किंवा शिकवणूक माहेरकडून मिळालेलं असते हे अत्यंत चुकीचं आहे. हे त्या मुलीलाच घातक होणार आहे. एखादं संकट आलं तर तुमच्या मागे कोणी उभं राहणार नाही. आपले मित्रपरिवार वगैरे हे क्षणाचे सोबती असतात. जोपर्यंत स्वार्थ आहे तोपर्यंत ते आपल्यासोबत असतात, नंतर मात्र कुठेही सोबत राहत नसतात. म्हणून यासाठी आपल्याला विवाह करण्यापूर्वी दोघांच्या जन्मकुंडल्या तर पाहायला हवेच आणि जन्मकुंडल्यामधून विवाहस्थानात काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न करायला हवा. विवाह करताना जन्मकुंडलीवरून ज्या विवाह ठरला जातो तो अचूक असतो असं नव्हे. विवाहस्थानापासून विवाहाच्या कुंडल्या वेगळ्या असतात आणि त्याच्या स्थानातून आपण हे बघायला हवं की आपल्याला कितपत योग्य स्थळ, योग्य जुळवणी होणार आहे. दुधामध्ये मिठाचा खडा हा टाकलाच जात नाही हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला मुलीकडचे विवाहस्थान, मुलाकडचे विवाहस्थान आणि त्याबरोबर होणारी संततीचं स्थान आणि त्याबरोबर मातापित्यांचं स्थान, मुलीकडच्याचं विवाह ठरवत असताना सासू सासऱ्यांचं स्थान आणि मुलाकडचं ठरत अस असताना मातापित्याचं स्थानामध्ये आपली सुनबाई कितपत सहाय्य करणार आहे हे पण मुलांनी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघायला हवं. आज आपण बहुतांश जर आज कोर्ट कचेरीच्यामध्ये गेले तर घटस्फोटाचे दावे अधिकाधिक होऊ लागलेले आहेत. काही खाजगीरित्या पंचायतीमार्फतही घटस्फोट होऊ लागलेले आहे. काही काही तर माझ्या पाहण्यात आहे दहा वीस वर्ष माहेरी राहणाऱ्या मुली पण आहे आणि नंतर मग थकून बाकून विवाह करणार आहे. जीवन आयुष्य संसाराचं सुख यातून निघून जाते. मग यामध्ये बाई स्त्रीचं काय होते, पुरुषाचं काय होते, याच्यापासून मग व्याभिचार दुसरीकडचा सुरू होतो आणि मग त्यातून मग संपूर्ण आयुष्य हे संकटमय बरबाद म्हटलं तरी चालेल, हा शब्दच योग्य राहील असं मला वाटते. म्हणून आपल्याला पती आणि पत्नी यांचं सौख्य बघत असताना सासू सासरे अनिवार्य आहे ही लक्षात घ्या. कारण सासू सासरे हे मुली सुनेबाईचं सौभाग्याचे वडील आहे.
सौभाग्याची ती आई आहे, माता आहे, सौभाग्याचा पिता आहे आणि सासू सासरे आहे म्हणून तुम्हाला सौभाग्याचा टीका लावायला मिळाला आहे. सा सासू सासरे आहे म्हणून तुम्हाला पती मिळाला हे लक्षात घेऊन त्यांचाही आदर सन्मान करणं हे आजच्या स्थितीला योग्य आहे. असो, संसार सुखाचा व्हावा ही तर आईवडिलांची इच्छा असते. मुलीच्या आईवडिलांची पण इच्छा तीच असते, मुलांच्या व आईवडिलांची पण तीच असते. पण ज्योतिषशास्त्राच्या मार्गदर्शनातूनच आपण या ठिकाणी बघायला हवं. हे बघत असताना आपल्याला हे पण बघायला हवं की आपल्याला किती गु गुण मिळतात, त्याकडे लक्ष नाही देतात, आपली कुंडली किती मिळते हे या ठिकाणी आपल्याला बघायला हवे. आणि यासाठी मात्र जाणकार ज्योतिष आपल्याला हवा. काही पुष्कळसे कॅम्प्युटरच्या माहिती म मार्फत जुळवणी करतात, ती असत्य असते, कारण कॅम्प्युटरमध्ये जे भरलं असेल तेच पुढे येते, दुसरं येत नाही, हे लक्षात घ्यायला घ्यायला हवं. त्याचप्रमाणे आपण हे जाणकार ज्योतिषाकरवी आपलं पूर्ण आयुष्य कसं होणार आहे, संसार कसा होणार आहे, अपत्यप्राप्ती कशी होणार आहे हे आपण बघायला पाहिजे. या यासोबत आपल्याला आपल्या जन्मकुंडल्या अगोदर काढून घ्यायला हवे. जन्मकुंडलीच्या मार्फतच आपल्याला विवाह सौख्य कसं आहे हे क करणार आहे. म्हणून विवाह सौख्याचा प्रयत्न करत असताना आपल्याला या ठिकाणी बघायला हवं की आपण बघत असताना या ठिकाणी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण मिलन करायला हवं. मिलन करूनच मग आपण निर्णय घ्यायला हवा. असो, आजच्या कार्यक्रमाला इथेच विराम देण्यापूर्वी पुनश्च मी सांगतो की आपल्याला विवाह करायचा आहे, संसार करायचा आहे, कारण पती पत्नीशिवाय संसार नाही. त्याचप्रमाणे सासू सासरे वाडवडिलांशिवाय सुद्धा संसार नाही. हे सांगत असताना आपण अगोदर आपल्या विवाहापूर्वी दोघांच्याही जन्मकुंडल्या तयार करून घ्याव्या आणि मग जाणकार ज्योतिषाच्या मार्फत निर्णय घ्यावा आणि मगच शुभमंगल म्हणावं. म्हणजे सावधानचा हा जो इशारा रामदास स्वामींनी दिलेला आहे त्याचा तंतोतंत आपल्याला असा उपयोग होणार आहे. म्हणून पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि माझी गुरुवर्य पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना पुनश्च अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया. शुभम भवतु.